शारीरिक संबंध केल्यानंतर लघवीला जाणं का गरजेचं आहे? मित्रांनो, विवाहित जोडप्यांचे नियमित शारीरिक संबंध ठेवणे हे साहजिकच चांगलं आहे. यामुळे त्यांचे शरीर तसेच मानसिक आरोग्य उत्तम व संतुलित राहते. जर आपल्यामध्ये क्षमता असेल तर आपण संबंध ठेवताना वयाचा विचार करू नये. मात्र अशावेळी स्वच्छतेची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं असतं. संबंध ठेवताना काही बाबतीत सावधगिरी बाळगणं गरजेचं असतं. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार शरीर संबंध ठेवल्यानंतर लघवीला जाणं महिलांसाठी खूप गरजेचं असतं. पण अनेकांचा असा गैरसमज आहे की शरीर संबंधानंतर लघवीला गेल्यानंतर गर्भधारणा होत नाही. हे पूर्णपणे चुकीचं असून लघवीला जाण्याचा गर्भधारणेशी थेट संबंध नाही. तरीही लघवीला जाणं का महत्त्वाचं असतं हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. शरीर संबंधानंतर महिलांनी लघवीला जाणं गरजेचं असतं, कारण त्यांचा मूत्रमार्ग लहान असतो आणि या ठिकाणी बॅक्टेरिया पसरण्याचा धोका अधिक असतो. संबंधादरम्यान पुरुषांच्या मूत्रमार्गातील बॅक्टेरिया महिलांच्या प्रायव्हेट पार्टमध्ये सहज प्रवेश करू शकतात. अशावेळी जर संबंध ठेवल्यानंतर लगेच लघवी केली आणि ती जागा पाण्याने स्वच्छ केली तर बॅक्टेरियल इन्फेक्शन पसरण्याचा धोका कमी असतो. संभोगानंतर तीस मिनिटाच्या आत लघवी करून नंतर प्रायव्हेट पार्ट स्वच्छ केल्याने हा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो, कारण या काळात मूत्रमार्गात बॅक्टेरिया पसरतात, त्यामुळे हे करणं गरजेचं असतं. पुरुषांसाठी संबंधानंतर लघवीला जाणं कितपत गरजेचं आहे? तर चला पाहूया. शारीरिक संबंध ठेवल्यानंतर पुरुषांना लघवी करणं फारसे गरजेचं नाही, कारण त्यांचा मूत्रमार्ग महिलांपेक्षा जास्त मोठा असतो. त्यामुळे लैंगिक संबंधादरम्यान संसर्गाचा असा विशेष धोका नसतो. अशा स्थितीत लघवी करायची की नाही हे तुम्ही ठरवू शकता. मात्र संबंधानंतर पुरुषांनी आपले शिश्न पाण्याने स्वच्छ धुणे गरजेचं असतं. शारीरिक संबंधानंतर लघवी करून गर्भधारणा टाळता येते, हा गैरसमज वेळीच दूर व्हायला हवा. महिलांना गर्भधारणा टाळायची असेल तर सुरक्षित सेक्सचा मार्ग निवडा. गर्भधारणेसाठी महत्त्वाचे असणारे शुक्राणू वॉल्वतून फॉलोपियन ट्यूबमध्ये पोचतात, कारण स्त्रियांचा मूत्रमार्ग वेगळा असतो, त्यामुळे त्याचा गर्भधारणेशी काहीही संबंध नाही. शारीरिक संबंधानंतर महिलांना लघवी करताना जळजळ जाणवत असेल तर याला युरिन इन्फेक्शन समजू नका. ही समस्या दोन ते तीन दिवसात स्वतःच बरी होऊ शकते. परंतु बराच वेळ जळजळ जाणवत असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.